हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बघा मंगळवार. आज आहे वटपौर्णिमा. तर माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता घरामध्ये दिवाबत्ती करून घेतली आणि म्हणलं चला पहिलं शुभेच्छा देऊ आज वटपौर्णिमेच्या. तर सगळ्यांना शुभेच्छा आणखी एकदा. आणि आज मी पुरणपोळी केली होती. आज स्वयंपाक लवकरच झालेला आहे, 5 वाजता स्वयंपाक केलेला आहे मी. आणि आता फ्रेश झाले थोडंसं आणि घरात दिवाबत्ती लावून घेतली. घरात थोडेसे भांडे वगैरे होते ते पण घासून क्लीन करून घेतले. आणि आज फक्त मी आमटीची रेसिपी शेअर केलेली आहे. ब्लॉग म्हणजे दुपारी पण नाही, 3, 4, 4, 4:30 वाजता आमटी केली होती, त्याचीच रेसिपी शेअर केलेली आहे. आता इथून पुढं मी ना रेसिपी पण शेअर करते. रेसिपीची दुपारीच क्लिप केली होती. सकाळपासून काही ब्लॉग केलाच नव्हता, जमलाच नाही. म्हणलं चला आता आता ब्लॉगला सुरुवात करू. आता टायमिंग 7, 7:15 झालेले आहेत. आणि आता आमटीची पण रेसिपी शेअर करते आणि थोडंसं रुटीन पण शेअर करते. तर आज मी पुरणपोळी करणार आहे, त्यासाठी इथं आमटी करणार आहे अगोदर. तर आमटी करण्यासाठी इथं 2 कांदे असे भाजून घेतलेत, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर नीट करून स्वच्छ धुवून घेतली, खोबरं थोडंच टाकलेलं आहे, जास्त नाही. खोबरं पण भाजून घेतले, लसूण, अद्रक आणि 2 टोमॅटो घेतल्यात. इथं डाळीचं असं पाणी काढून घेतलेलं आहे, येळवणी काढून घेतलेली आणि पावशेरला पण थोडी कमी असं डाळ टाकली होती शिजण्यासाठी. तर पुरण पण करून झाले आणि इकडं पीठ पण मळून ठेवलेलं आहे. तर आणि भात पण झालेलाच आहे आता, इकडं भात पण झालेला आहे. तर आता अगोदर आमटी करून घेते आणि आमटीची रेसिपी पण शेअर करते. इथं कढई तापली तर कढईमध्ये तेल अगोदर टाकून घेते. तर इथं मी 2 आणि अडीच पळी तेल टाकून घेतलंय. तेल इथं टाकलं एवढं, 3ला थोडंसं कमी टाकलेले. तेल चांगलं तापलंय, कढीपत्ता जास्तच टाकलाय. इथं 2 टोमॅटो कट करून घेतल्यात, हे पण लगेच टाकले. इथं ना थोडंसं मीठ टाकून घेते. सगळं एकत्र मिक्स करून घेते अगोदर. आता इथं टोमॅटो चांगला लालसर कलर येईपर्यंत तेलात असा तळून घेते आणि नंतर मसाला वाटून घेतलेला आहे असा, हा पण टाकते. इथं ना टोमॅटो चांगलं तेलात तळून घेतले, आता एकदम असं तळून घेतले चांगलं. आणि हे वाटण करून घेतलं होतं तर हे पण सगळं एकत्र टाकते त्याच्यात.
सगळं मिक्स करून घेते. थोडीशी हळद टाकून घेते आणि इथं घरची चटणी ही पण टाकते. एक आणि अर्धा टाकलेलं आहे, 1.5 चमच चटणी टाकली. सगळं मिक्स करून घेते. इथं मसाल्याला चांगलं तेल सुटलं असं छान मसाला सगळा परतून घेतलाय. आता हे डाळीचं येळवणी काढून घेतलं होतं आणि थोडंसं पुरण पण टाकलं होतं ह्याच्यामध्ये. तर आमटी छान होती त्यामुळं थोडंसं पुरण टाकलं होतं. तर हे पण टाकून दिलं याच्यामध्ये टाकलं आता. तर एक उकळी काढून घेते आणि थोडंसं आणखी पाणी टाकणार याच्यामध्ये. आणखी थोडंसं पाणी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, आमटी जरा जास्त केली. तर छान अशी तर आमटी करून झालेली आहे आणि इकडं भात पण झालेलाच आहे करून. आता पोळ्या फक्त राहिलेल्या आहेत माझ्या करायच्या. आमटीची रेसिपी पण शेअर केलेली आहे तर छान. तर आमटी पण अशी छान झालेली आहे आणि एक उकळी पण आली आणि आमटी पण इथं करून झाली. आमटी झाली की लगेच मी इथं पोळ्या करण्यासाठी घेतल्या होत्या. पीठ पण छान भिजलं होतं, जरा जास्त वेळ पीठ पण मळून ठेवलं होतं. डाळ वगैरे शिजाय टाकली की पीठ मळून घेतलं होतं, त्यामुळं पोळ्या इथं छान झाल्या होत्या. आणि पहिली पोळी झाली होती आणि म्हणलं चला थोडासा ब्लॉग पण करू. तर याच्या अगोदर बी पोळ्याचा व्हिडिओ ब्लॉग केला होता आणि छान अशा झाल्या होत्या. जास्त मोठ्या पोळ्या केल्या नव्हत्या, मीडियममध्येच केल्या होत्या. इथं 5 ते 6 पोळ्या केल्या होत्या, म्हणजे एक टाईमच्या झाल्या तरी 5 झाल्या. त्यामुळं मी इथं पोळ्या केल्या होत्या आणि पुरण पण थोडंच होतं, जास्त नव्हतं केलं. पावशेरमधून थोडीशी डाळ काढली होती, कारण पावशेर डाळ पावशेर गूळ म्हणलं तर भरपूर पोळ्या होत्या, त्यामुळं थोडीशी डाळ मी इथं काढली होती. आणि इथं अशा छान पोळ्या पण करून घेतल्या होत्या. आणि इथं मी तूप लावलं होतं पोळ्यांना, कारण जास्त पोळ्या नव्हत्या करणार, त्यामुळं म्हणलं थोडंच पोळ्या करायच्या होत्या. त्यामुळं मी इथं दोन्ही साईडने छान असं तूप लावून मीडियम गॅसवरतीच छान अशा भाजून म्हणजे शेकून घेतलेल्या आहेत पोळ्या. आणि इथं अशी छान पोळी पण झाली होती आणि फुगल्या पण होत्या इथं छान अशा पोळ्या. आता बाकीच्या पण सगळ्या पोळ्या अशाच करून घेतल्या आहेत.
तर आता टायमिंग बघा 9 वाजलेले आहेत आणि स्वयंपाक सगळा झालेला आहे. पोळ्या पण छान अशा करून घेतल्यात, भात आमटी पण झालेली. आज लवकर स्वयंपाक झाला, पण दूध तापवलं नव्हतं. आता दूध तापाय ठेवलेले, म्हणलं दूध पण तापून घेऊ. आता संध्याकाळचे 9 वाजलेले, दूध तापाय ठेवलेले आणि भांडे वगैरे सगळे घासून लावले मांडणीला. किचन फक्त पुसून घेतलेला आहे, धुतला नाही, कारण दुपारीच सगळी शेगडी वगैरे स्वच्छ धुवून घेतली होती. आता फक्त पुसून घेतलेली, म्हणलं उद्या धुवून घेता येईल. जास्त खराब पण झालेली नाही. आणि आज थोडासाच असा ब्लॉग केला होता. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you, आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.